नमस्कार, माझे नाव सिद्धी लोंढे. मी आता तिसरी शिकत आहे. मी या ठिकाणी पाणी बचत या विषयावर मॉडेल तयार केलेला आहे. तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, पाणी आपल्यासाठी खूप गरजेचं आहे. माझे मॉडेल आवडले असेल like करा व जास्तीत जास्त share करा. चला तर मी तुम्हाला माझे मॉडेल एक्सप्लेन करते. माझ्या मॉडेलचं नाव आहे रेन वॉटर हार्वेस्टिंग. म्हणजेच की आपण पावसाच्या पाण्याचा कसा वापर करू शकतो जेणेकरून पाणी बचत होईल. जेव्हा पाऊस येतो, पावसाचे पाणी इथे साठून ते या नळीतून टाकीत जाते. ते पाणी आपण गार्डनमधल्या झाडांना सुद्धा वापरू शकतो. ते पाणी आपण विहिरीत काढून शेतीसाठी सुद्धा वापरू शकतो. ते पाणी आपण गाडी धुण्यासाठी वापरू शकतो व पक्ष्यांनाही पाणी प्यायला भेटेल. तुम्ही पाहिला पावसाच्या पाण्याचा किती सारा वापर झाला. मला माझे मॉडेल आवडल्यास व्हिडिओला like करा, share करा व कमेंट्स करा. Save water, save life. पाणी वाचवा, जीवन वाचवा. धन्यवाद.